नमस्कार. वसुआत्या खूपच चिडचिड करत असते. वसुआत्याला काव्याचा खूपच राग आलेला असतो. काव्या तिच्या कॉलेजला निघालेली असते त्यावेळेला वसुआत्या मोठ्याने बोलते, ए काव्या, कुणीकडे निघालीस? खरं तर तुला लाज नाही का वाटत? अगं तू जे काही वागतेस ते चुकीचं नाही का वाटत? जरा तरी जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा. खरंच मला तुझ्या वागण्याचा खूप राग येतोय, राग. अशी का वागतेस तू? अगं स्वतःच्या संसाराकडे, स्वतःच्या नवऱ्याकडे लक्ष दे. पण तुला मात्र कॉलेजला जायचं आहे. आता हे कॉलेज वगैरे विसरायचं. त्यावेळेला लगेच तिथे पार्थ येतो आणि पार्थ मोठ्याने बोलतो, एक मिनिट, तू कोण सांगणारी हे? मुळात काव्या माझी बायको आहे आणि माझ्या बायकोनी काय करायचं आणि काय नाही हा सर्वस्वी प्रश्न माझा आहे. त्यामुळे तिचा नवरा म्हणून मी तुला सांगतो, काव्या कॉलेजला जाणार, काव्याला जे काही पाहिजे ते काव्या करणार आणि त्यामुळे तू याच्यामध्ये पडायची गरज नाही. त्यावेळेला वसुआत्या बोलते, पार्थ अरे तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, अजिबात विचार करायची गरज नाही. मी एकच गोष्ट सांगेन तुला, तू जे काही वागतेस ना ते सोडून दे, कारण मला तुझ्या बोलण्याचा त्रास होतोय, कारण तुला कळतच नाही तू काय वागतेस ते. खरं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही. तेव्हा मात्र खूपच राग वसुआत्याला आलेला असतो आणि वसुआत्या मोठ्याने बोलते, बस झालं पार्थ, बस झालं. प्रत्येक वेळेला माझा अपमान करायची गरज नाही पार्थ. प्रत्येक वेळेला तू येता जाता माझा अपमान करतोस, मला नाही नाही ते बोलत असतोस, पण पार्थ स्वतःच्या मनाला विचार तू काय वागतोयस ते. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मी काय वागतो आणि काय नाही हे काही चुकीचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी जे काही वागतोय ना ते योग्यच आहे आणि तेच बरोबर असणार आहे. तेव्हा वसुआत्या बोलते, पार्थ तू तर ठरवलंच आहेस स्वतःच्या मनाशी, काही झालं तरीसुद्धा तुला आमचं काही ऐकायचं नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. ठीक आहे पार्थ, तुला जे काही करायचं आहे ते तू कर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव पार्थ, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. या मुलीला तू जरा जास्तच मोकळीक दिली आहेस आणि हे खरंच खूप चुकीचं आहे. तेवढ्यात तिथे मालिनी आलेली असते आणि मालिनी मोठ्याने बोलते, एक मिनिट, खरं सांगायचं तर वसुताई तुम्हाला यामध्ये पडायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मुलीला किती मोकळीक दिलेत हे तुम्हाला समजतंय का? अहो जरा तरी विचार करा, रम्या कशी वागते, रम्याचं वागणं खरोखर बरोबर आहे का? पण तुम्हाला मात्र रम्याच्या वागण्याला काहीही बोलायचं नाही. आता मात्र खूप झालं, तुमचं खूप काही ऐकलं, पण आता मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही आता या गोष्टीमध्ये नाही पडलात तर बरं होईल. प्लीज निघा तुम्ही.
तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या म्हणते, वा मालिनी वा, आज तुझ्या या सुनेसमोर तू माझा अपमान करतेस. मालिनी, तू माझी लायकी मला दाखवलीस. त्यावेळेला मालिनी बोलते, अजिबात नाही, मी तुमची लायकी दाखवण्याचा प्रश्नच नाही. मी एकच गोष्ट सांगेन तुम्हाला, ती म्हणजे तुम्ही स्वतःला सावरा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय, पण तुम्हाला मात्र त्याची जाणीवच नाही. तुम्ही मात्र स्वतःचाच विचार करताय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, आई जाऊ देत, मला उगाच भांडण नाही करायचं. आई प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबव, उगाचच नको त्या गोष्टी व्हायच्या. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ असं बोलताच मालिनी बोलते, बघितलत का वसुताई, मुळात तुम्हाला काव्याशी काय देणं घेणं आहे? काव्यावरती मुळात तुम्ही चिडताच का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, काव्या या घरची सून आहे आणि या घरची ती सून असल्यामुळे तिच्या बाबतीत काय योग्य आणि काय चुकीचं हे ठरवायला तिचा नवरा आणि तिचे सासू सासरे आहेत. तुम्हाला मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, ठीक आहे मालिनी, यापुढे या गोष्टींमध्ये मी पडणारच नाही, माझंच चुकलं, मी तर पार्थच्या संसारासाठी बोलत होते. तेव्हा लगेच मालिनी बोलते, अजिबात नाही, तुम्ही संसारासाठी बोलत नव्हतात, तर तुम्ही स्वतःचा दबाव आणण्यासाठी बोलत होतात. तेव्हा वसुआत्या तिथून निघून जाते. त्यावेळेला मालिनी काव्याला बोलते, काव्या तुला जे काही करायचं आहे ते कर. काव्या तू कायम कायम स्वतःच्या पायावर उभी राहा, माझं काही म्हणणं नाही, पण एकच गोष्ट सांगेन बाळा, जरा नीट वागत जा, कारण तुझं हे वागणं खरोखर चुकीचं आहे. आणि मालिनी तिथून निघून जाते. त्यावेळेला पार्थ काव्याकडे बघतो आणि बोलतो, welcome. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, काय? त्यावेळेला पार्थ बोलतो, मी welcome बोललो कारण मला माहिती आहे तुम्हाला आता मला सॉरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, तुमचा हा गैरसमज आहे, तुम्ही असं कशाला उगाच नाचवता, आणि खरं सांगायचं तर मला तुम्हाला काहीही बोलायचं नाही आणि thank you तर अजिबात बोलायचं नाही. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, आलं ना स्वतःच्या तोंडातून जे सत्य यायचं ते आलं ना समोर. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला एकदम शेवटचं सांगतो, तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठी मी तुमच्या पाठीशी उभा आहे. तेव्हा मात्र काव्या खूप खुश होते आणि तिथून निघून जाते. त्यावेळेला काव्या स्वतःशीच म्हणते, मला कायम कायम यांच्या पाठीशी उभं राहायचंच आहे, पण काय करू मला काहीच समजत नाही. पार्थशी कसंही वागलं तरीसुद्धा पार्थ माझ्याशी चांगलंच वागतात, कायम आणि कायमच ते माझ्याशी चांगलं वागत असतात. काय करू मला तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र पार्थ तिच्या पाठोपाठ येत असतो आणि पार्थ स्वतःशीच म्हणतो, काव्या तुमचं मन जिंकायची सुरुवात केली आहे मी आणि कायम तुमचं मन जिंकत राहणार. खरं सांगायचं तर काव्या, मी कायम तुमच्या पाठीशी उभा आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही काव्या. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश होते आणि काव्याला खूप आनंद झालेला असतो आणि काव्या घराबाहेर पडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की नंदिनी जीवाला बोलते, जीवा तुम्ही काहीतरी स्वतः करा, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलात तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नंदिनी मी कायम काही ना काहीतरी करत असतो. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, तुम्ही करत असता हो, पण तुमचा भाऊ जास्त करत असतो. नंदिनी तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय, कारण तुमचं हे वागणं मला पटतच नाही. काही झालं तरीसुद्धा मला खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र जीवा बोलतो, बस झालं, आता यापुढे मी सगळं काही नीट करेन आणि तुम्हाला मी दाखवूनच देईन, मी स्वतःच्या पायावर उभा राहीनच. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, मला खूपच आवडेल. इकडे पार्थ काव्याला परत एकदा गाठतो आणि म्हणतो, काव्या तुम्हाला मी सोडू का? तेव्हा मात्र काव्या स्वतःहून पार्थच्या गाडीमध्ये बसते आणि पार्थला म्हणते, खरंच खरंच thank you. खरं सांगायचं तर मला खूपच आनंद झाला आहे आणि एवढा आनंद झाला आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्यावेळेला मात्र काव्या खूपच खुश असते आणि त्यावेळेला पार्थला सुद्धा आनंद झालेला असतो, कारण काव्या पहिल्यांदा पार्थच्या गाडीमध्ये बसलेली असते, त्यामुळे पार्थ खूपच खुश असतो. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या नवरा म्हणून नाही मित्र म्हणून तरी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, प्लीज तुम्ही माझ्याशी बोलत जा, अगदी प्रेमाने नाही पण मित्राने मैत्रीने तरी बोलू शकता ना. तेव्हा मात्र काव्या पार्थकडे बघतच राहते आणि स्वतःशीच बोलते, अगदी बरोबर आहे, यांच्याशी मैत्री करायला काय हरकत आहे, मला नाही वाटत माझं काही चुकतंय म्हणून. तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश असतो आणि काव्या मात्र पार्थकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर हळूहळू का होईना पण पार्थचा काव्या विचार करायला लागले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.